City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे पुन्हा अडचणीत आले. विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवण्याचा आरोप होत असून परळीच्या फौजदारी न्यायालयानं त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांची दुसरी पत्नी करुणा शर्मा यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केल्यानंतर न्यायालयानं हा आदेश दिला आहे. तक्रारीनुसार धनंजय मुंडे यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुलींचा उल्लेख केला. तसंच करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचाही समावेश केला. मात्र करुणा शर्मा यांच्या नावावरील मिळकतीचा उल्लेख केला नव्हता. त्यामुळे न्यायालयानं कारणे दाखवा नोटीस बजावली असून पुढील सुनावणी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. करुणा शर्मा या न्यायासाठी अनेक वर्षांपासून लढत आहेत. काही दिवसांपूर्वी वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं करुणा शर्मा आणि त्यांची मुलगी यांना दोन लाख रुपये पोटगी देण्याचा न्यायालयानं निकाल दिला. त्यानंतर आता धनंजय मुंडे यांना न्यायालयानं नोटीस पाठवल्यानं पुन्हा अडचणीत वाढ झाली आहे. या प्रकरणी आता पुढील कायदेशीर प्रक्रिया काय राहील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परळी न्यायालयात चोवीस फेब्रुवारीला सुनावणी होणार असून मंत्री धनंजय मुंडे यांना दिलासा मिळतो की आणखीन अडचणीत वाढ होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. City News Buldhana.